नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राहुरी तालुक्यातील शिलेगाव येथे 5 ते 6 जणांनी मिळून विजय जाधव या तरुणाला लाकडी दांड्याने मारहाण करून त्याचे हातपाय बांधले. नंतर त्याला मुळा नदीपात्रात असलेल्या एका विहिरीत टाकून त्याचा खून करण्यात आला. सदर घटना आज दिनांक 15 मे 2024 रोजी सकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील शिलेगाव येथे मुळा नदीच्या पात्रात असलेल्या एका शेतकऱ्याच्या विहिरीत आज सकाळी लाकडी दांडे, चप्पल तसेच एका तरुणाचा मृतदेह पाण्यावर तरंगत असताना दिसून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, सुरेश गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, विकास साळवे, रोहित पालवे, संतोष राठोड, भाऊसाहेब शिरसाट, गणेश लिपणे आदी पोलीस पथकांसह रुग्णवाहिका चालक सचिन धसाळ यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पथकाने स्थानिक तरुणांच्या मदतीनं बाजेवर ठेवून मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. सदर मृतदेह हा विजय अण्णासाहेब जाधव, वय वर्ष 30, राहणार आरडगाव, बिरोबानगर यांचा असल्याचं निष्पन्न झालं. विजय जाधव हा काल दिनांक 14 मे 2024 रोजी कामावर गेला होता आणि त्यानंतर तो त्याच्या काही मित्रांबरोबर शिलेगाव येथील यात्रेत गेला. यात्रेत विजय जाधव याचे मित्रांबरोबर भांडण झाले. त्यावेळी त्याच्या मित्रांपैकी 4 ते 5 जणांनी विजय जाधव याला लाथाबुक्क्याने आणि लाकडी दांड्याने मारहाण केली होती, अशी माहिती विजय जाधव याचे चुलते रमेश जाधव यांनी दिली. त्यानंतर आज सकाळी विजय जाधव याचा हातपाय बांधलेला मृतदेह, लाकडी दांडे आणि चप्पल विहिरीतील पाण्यात आढळून आले. विजय जाधव याच्या नातेवाईकांनी या घटनेतील एका आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेतील इतर आरोपींना पकडण्यासाठी पोलीस पथके रवाना झालेली आहेत. विजय जाधव हा याचा कोणत्या कारणाने आणि कोणी कोणी खून केला हे समजू शकलेलं नाही. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. विजय जाधव याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 2 मुलं, 6 भाऊ असा मोठा परिवार आहे.